राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान शेतकऱ्याचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे साधारणतः तीनशे पन्नास गावात याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी जनावरं पाहून गेलेत एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा करतो आहे आणि हा दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आता आपण स्वतः स्वतः आपण जरी समोर पाहिलं आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना वाशिम जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना एक खात्री गवाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा साहेब असतील या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघंही घेतायत पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो आहे मी एवढंच आपल्या आपल्या माध्यमात सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान भरपा नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल साहेब नियम साहेब नियम निकष बाजूला ठेवून नियम निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी काय विशेष पॅकेज जाहीर करता येईल का नियम मी आज त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ही आज पाहणी केल्यानंतर हा माझा अहवाल राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाला निश्चित प्रकारे आम्ही देऊ आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचे सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे केंद्राकडे काय विशेष मागणी करणार का ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मोठी मागणी होत आहे तेच ते निकष त्याचे नियम त्याच्या काय जे अटीत जो नुकसान हुआ है। एपस, एस डी आर एफ के माध्यम से आपको तो मालूम है कि जो नुकसान जो होता है किसानों का नुकसान होता है जो, जो नुकसान भरपाई जो रहता है वो तो हम देते हैं नहीं केंद्र सरकार से आप मांग करेंगे कुछ केंद्र सरकार जरूर करेंगे क्यों नहीं करेंगे थैंक यू